विधिमंडळाच्या लॉबीत मंत्री भुसे आणि आमदार थोरवे यांच्यात राडा, तर विकास कामांवरून मतभेद झाल्याची शंभूराज देसाईंची सारवासारव. नमो महारोजगार मेळाव्याच्या कार्यक्रम पत्रिकेवर शरद पवारांचं नाव, वादानंतर राजशिष्टाचार विभागाकडून नव्या पत्रिकांची छपाई. शरद पवारांचं जेवणाचं निमंत्रण शिंदे फडणवीस अजितदादांनी नाकारलं. वढू तुळापूरच्या कार्यक्रमानंतर तिथेच जेवण करणार असल्याची माहिती नमो महारोजगार कार्यक्रमानंतर दिलं होतं निमंत्रण. आगामी निवडणुकांमध्ये स्वाभिमानी संघटना स्वतंत्रपणे लढणार, मविआसोबत न जाण्याचा राजू शेट्टी यांचा निर्णय. फुटलेल्या पक्षांनी ताकद पाहून जागा मागावी, प्रकाश आंबेडकरांचा मित्रपक्षांवर निशाणा. स्वबळावर लढलो तरी सहापेक्षा जास्त जागा जिंकू, आंबेडकरांची स्वबळावर लढण्याचीही तयारी. राज्यात भाजपकडून लोकसभा उमेदवार निश्चितीसाठी सहा नेत्यांची समिती स्थापन. फडणवीस, बावनकुळे, चंद्रकांत पाटलांसह शेलारांचा समितीत समावेश. साम टीव्हीला सूत्रांची माहिती. लोकसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यासाठी भाजपची हटके आयडिया, जाहीरनाम्यात कोणते मुद्दे असावेत यासाठी थेट जनतेचंच मत घेणार. महानगरपालिका, नगरपालिका आणि परिषदांच्या हद्दीतले रस्ते होणार चकाचक. निवडणुकीपूर्वी राज्यातल्या सात हजार किलोमीटर रस्त्यांच्या कामांना मंजुरी, साडेसात हजार कोटी रुपयांच्या निधीची तरतूद. राज्य सरकारनं दिलेल्या दहा टक्के आरक्षणाला आव्हान, मुंबई उच्च न्यायालयात याचिका दाखल. नाशिकमधल्या शेतकऱ्यांच्या बिऱ्हाड मोर्चाचा आज पाचवा दिवस, रस्त्यावरच थाटला संसार, तर आज मुख्यमंत्र्यांसोबत करणार चर्चा.